काल सोमवारी कांद्याचे लिलाव सुरू झाले दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी. त्यावेळेस ते थोडे दबावातच होते आणि दुपार होईपर्यंत कांदा बऱ्यापैकी गडगडला. तो साधारण नाशिक जिल्ह्यातल्या लासलगाव आणि पिंपळगावचा जर विचार करायचा झाला तर सरासरी चौदा ते सव्वा चौदा रुपयांपर्यंत खाली आला. आता जे काही बिजवाईसाठी जे कांदे लागतात त्याला बऱ्यापैकी भाव मिळतोय, पण जे ॲव्हरेज बिलो ॲव्हरेज क्वालिटी आहे उन्हाळी कांद्याचं मी सांगतोय, त्याला मात्र बाजारभाव खूप कमी मिळत आहे. शेतकऱ्यांच्या तशा तक्रारी आहेत. याला थोडंसं कारण असं आहे की दोन दिवसांपूर्वी बांगलादेशमध्ये हिली लँड पोर्टवरनं कांदा आयात होईल असं तिथल्या आयातदारांची जी संघटना आहे त्याचे अध्यक्ष शेख म्हणून आहेत, त्यांनी सांगितलं होतं, त्याची माहिती आपण दिलेली होती. आणि सोमवार मंगळवारी ही चांगली बातमी येणार या प्रतीक्षेत असतानाच त्या ठिकाणी दुसरी एक वाईट बातमी आली, ती म्हणजे बांगलादेशच्या आधीच्या ज्या किंवा माजी अध्यक्षा होत्या किंवा पदच्युत अध्यक्ष होत्या शेख हसीना, ज्यांना भारतानं आश्रय दिलाय असं सांगतात, तर त्यांच्यावर तिथे केस सुरू होती आणि त्या केसचा निकाल लागला आणि तो त्यांच्या विरोधात गेला. आता या सगळ्या याचा या आठवड्याचा कांद्याचा तेजी मंदी रिपोर्ट आणि याचा काय परिणाम होईल ते आपण बघूया. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जे चॅनलला नवीन आहे ते इथे जॉईनच्या बटनावर क्लिक करा. बांगलादेशला कांदा गेला काय नाही गेला काय किंवा कुठलीच निर्यात झाली नाही तर कांद्याचे बाजारभाव येणाऱ्या काळामध्ये म्हणजे नोव्हेंबरच्या तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यात काय राहतील याचा आपण अतिशय अचूक अंदाज दिलेला होता. आणि नोव्हेंबरच्या पंधरा तारखेपर्यंत कांद्याचे बाजारभाव काय राहतील तो अंदाज नाशिक जिल्ह्यासाठी विशेषतः लासलगाव पिंपळगावच्या याच्यासाठी जर आपण गृहीत धरलं तर तो आपला नव्वद ते पंच्याण्णव टक्के आणि अहिल्यानगर जिल्ह्यासाठी नव्वद ते पंच्याण्णव टक्के ते विश्लेषण बरोबर आल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यांना त्याचा फायदाही होतोय. तुम्हाला या अशा व्हिडिओंचा फायदा घ्यायचा असेल तर जॉईनच्या बटनावर क्लिक करू शकतात, कारण ही अतिशय मोलाची माहिती आहे, अनेकांना त्याचा फायदा होतो आहे. शेख हसीना यांनी विद्यार्थ्यांच्या आंदोलनामध्ये बांगलादेशच्या त्यावेळच्या अध्यक्षा विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं त्या सगळ्या गव्हर्नमेंटच्या विरोधात आणि त्या आंदोलनादरम्यान त्यांनी गोळीबार झाला, हिंसा झाली, अनेक विद्यार्थी मृत्यू पावले. तर त्यांच्यावर तिथे खटला सुरू होता. त्या खटल्यामध्ये जे लवाद होतं, जे कोर्ट होतं, त्यांनी शेख हसीना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मृत्यूदंडाची शिक्षा ठोठावली.
आता या शिक्षेनंतर जगभरात त्याचे प्रतिसाद उमटत आहेत आणि तिथे पुन्हा शेख हसीना यांच्या पक्षाच्या बाजूचे आणि विरोधक असे दोन गट पडले. त्यांच्या बाजूचे लोक रस्त्यावर आले आणि सध्या बांगलादेशचं जे वातावरण आहे ते बिघडलेलं आहे. दोनच दिवसापूर्वी शनिवारी अशा बातम्या येत होत्या. बी एस एस नावाचं जे न्यूज पोर्टल आहे बांगलादेशचं एक महत्त्वाचं मीडिया मानलं जातं, त्यांनी हिली लँड पोर्टचे जे आयातदार आहेत त्यांच्या हवाल्यानं एक बातमी दिली होती की ती म्हणजे अनेकांना L C letter of credit मिळालेलं आहे आणि लवकरच सोमवार, मंगळवार किंवा अगदी बुधवारपर्यंत भारताचा कांदा तिथं जाऊ शकतो. मागच्या काही दिवसांमध्ये कांद्याचे रिपोर्ट पाहता घोचडंगा बॉर्डरवर काल एक गाडी गेली, त्याच्या आधी एक दोन गाड्या गेलेल्या आहे हे आपल्याला लक्षात आलं. मध्ये तो गॅप होता. हे सगळं चांगलं असताना बाजारात उत्साह होता आणि कांद्याचे बाजारभाव जे आहे ते टिकून होते. ते कमी झाले पण ते फार कमी झाले नाही. विशेषतः नाशिक जिल्ह्याचा विचार करता, लासलगाव आणि पिंपळगाव बाजार समितीचा विचार करता सरासरी जे दर आहे ते पंधरा रुपयापर्यंत शनिवारपर्यंत टिकून होते. रविवारची सुट्टी गेली आणि या निकालाच्या बातम्या यायला लागल्या आणि सोमवारी हा निकाल होता. त्याच वेळेस काही नकारात्मक गोष्टी त्याची चर्चा सुरू झाली व्यापाऱ्यांच्या, आयात निर्यातदारांच्या ग्रुपमध्ये आणि तिथून हळूहळू या गोष्टी कमी व्हायला लागल्या, बाजारभाव दबावात यायला लागले आणि दुपारनंतर हा निकाल आल्यानंतर बाजार आणखी घसरले. याचं कारण आता कांदा बाहेर जाईल की नाही अशी शंका आहे. त्याच्यातला महत्त्वाचा भाग म्हणजे शेख हसीना यांना भारतानं आश्रय दिल्याची चर्चा आहे. अर्थात याविषयीचं अधिकृत वक्तव्य भारतानं केलेलं नाही किंवा आणखी केलं नाहीये, पण त्यांनी सांगितलंय की आपला द्विपक्षीय करार आहे गुन्हेगारांचं हस्तांतर करण्याचा. त्यामुळे तिथल्या सरकारने मागणी केली आहे आणि आता हा मुद्दा आंतरराष्ट्रीय पातळीवर आता आहे की गुन्हेगारांना शिक्षा झालेली आहे, त्यामुळे शेख हसीना यांना मृत्यूदंडाची शिक्षा दिल्यानंतर त्यांना आमच्या हवाली तातडीनं करावं असं बांगलादेश गव्हर्नमेंटने केलंय, मागणी केली आहे. यातनं जो तणाव निर्माण होईल त्याचा परिणाम सगळ्याच निर्यातीवर होऊ शकतो. सध्या तरी निर्यात व्यवस्थित सुरू आहे. कांदा, टोमॅटो जातोय, आलं जातं आहे, त्याच्यानंतर आणखी काही गोष्टी तिथं जात आहेत, त्याच्यानंतर ता तांदूळ जातो आहे. पण तरी पण या सगळ्या याच्यामध्ये दोन्ही देशामध्ये तणाव होऊ शकतो. त्यातही कांदा आता जाईल की नाही, कारण तिथल्या गव्हर्नमेंटने आधी सांगितलं होतं की आमच्याकडे पंधरा दिवसात कांदा येऊ शकतो, तरी पण त्यांना कांद्याची गरज आहे. आता या याच्यामध्ये येणाऱ्या काळात कसं राहील, एक दोन दिवसांनी ते आपल्याला कळेल किंवा मग तो जाणारच नाही ते पण कळेल. आता आपल्याकडे आठवड्याचा तेजी मंदी रिपोर्ट आहे, तो आपण बघूया. या ठिकाणी एक थोडासा शेतकऱ्यांना इशारा देतो. शेतकऱ्यांनी आता सावध होण्याची गरज आहे उन्हाळी कांद्याच्या बाबतीत. लाल कांद्याच्या संदर्भात मी लवकरच सांगणार आहे, पण उन्हाळी कांद्याच्या बाबतीत आता तुम्ही सावधतेने निर्णय घ्यायची गरज आहे, कारण हा सगळा आठवडा कांद्याचे बाजारभाव दबावात राहतील.
किंवा अशी शक्यता आहे. आता आपण मला माहिती आहे थोडंसं नकारात्मक होईल, पण आपण वेळीच सावध जर झालो आणि टप्प्याटप्प्याने कांदा जर विकला तर असं समजा की पहिल्या गाडीला समजा वीस रुपये भाव मिळाला, दुसऱ्या गाडीला पंधरा मिळाला नाही आणि तिसऱ्या गाडीला दहाच मिळाला, तरी पण तुमचं जे नुकसान आहे ते कमी होतं किंवा सरासरी निघून जाते, असं काही शेतकरी संघटनांचे नेते आहेत किंवा कांद्याचे विश्लेषक आहे, अनुभवी शेतकरी ते सांगतात. आपण बघूया या आठवड्यामध्ये कांद्याचे दर किती दबावात आहे आणि हे आहे. शनिवारी जो आठवडा संपला त्या आठवड्यात मागच्या आठवड्याच्या तुलनेत कांद्याचे दर आपण बघूया, विशेषतः पंधरा नोव्हेंबरपर्यंत आणि आठ नोव्हेंबरपर्यंतच्या तुलनेत. अहिल्यानगरमध्ये साधारण सव्वा टक्क्यांची वाढ आहे, हे शनिवारपर्यंतच आहे. अकराशे एकोणतीस वरनं अकराशे पंचेचाळीस आलं. अमरावतीमध्ये साडेचार टक्क्यांची आणि अकोल्यामध्ये साडेचार टक्क्यांची घट आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये आता सहाशे आठ रुपयापर्यंत कांद्याचे बाजारभाव सरासरी आले. चंद्रपूरमध्ये मात्र चार टक्क्यांची वाढ होऊन एकवीसशे रुपयापर्यंत कांद्याचे बाजारभाव गेले. छत्रपती संभाजीनगरसाठी थोडीशी काळजीची बातमी आहे, ती म्हणजे पंधरा पॉईंट आठ किंवा साधारण सोळा टक्क्यांची घट आहे आणि मागच्या आठवड्यात बाराशे एकतीस होता, या आठवड्यात एक हजार छत्तीस आहे. छत्रपती संभाजीनगर आणि त्या जिल्ह्यातली जिल्ह्यातल्या ज्या बाजार समित्या आहेत तिथं शेतकऱ्यांनी कांदा नेताना चार चार वेळा बाजारभाव विचारावा आणि मगच पुढे निर्णय घ्यावा, ठेवायचा की विकायचा. हे सध्या तिथले बाजारभाव दबावात आहे. धाराशिवमध्ये बाराशे तेरा आहे, इथे साधारण आठ टक्क्यांची घट आहे. धुळे जिल्ह्यामध्ये अकराशे ब्याऐंशी आहे, बाराशे सदुसष्ट वरनं तो साधारण सात टक्क्यांनी घसरलेला आहे. जळगावमध्ये साधारण आठ टक्क्यांनी घसरून आता नऊशे सत्तावन्न हजाराच्या खाली आलेले आहेत कांद्याचे बाजारभाव. कोल्हापुरामध्ये आता जे खूप चांगलं मार्केट समजलं जात होतं पण तिथे सव्वा टक्क्यांची घट आहे, ते साधारण एक हजार पंधरावरनं नऊशे अठ्ठ्याण्णव आले. मुंबईमध्ये साडेसहा टक्क्यांची घट आहे, आता तिथे बाजारभाव आले सरासरी सतराशे एकाहत्तर प्रति क्विंटल. नाशिकचं नाशिकमध्ये दहा पॉईंट सात म्हणजे साधारण अकरा टक्क्यांची घट होऊन आणि आता सोमवारी त्यामध्ये आणखी घट झाली. नाशिकचे बाजारभाव शनिवारपर्यंत पंधराशे अठ्ठावीस वरनं तेराशे चौसष्ट आले आणि या आठवड्यात आणखी ते घसरले, त्याचे अहवाल आपण देऊच. त्यामुळे नाशिकमध्ये पण थोडीशी काळजी आहे. पुणे जिल्ह्यामध्ये बाराशे शहात्तर आहे, अडीच टक्क्यांनी घट झालेली आहे. मागच्या आठवड्यात होते तेराशे सात. आता सोलापूरमध्ये अकराशे ऐंशी होते ते नऊशे पंच्याण्णव आले, पंधरा पॉईंट सहा टक्क्यांची जवळपास साडे पंधरा टक्क्यांची घट आहे. आणि सांगलीमध्ये बाराशे वीस चार पॉईंट दोन टक्के, सातारामध्ये बाराशे सत्तर इथे सतरा टक्क्यांची घट आहे. एकूण राज्याची सरासरी जर घेतली सगळ्या बाजारांची तेराशे पन्नास वरनं बाराशे सदुसष्ट हे शनिवारपर्यंतची सरासरी होती. रविवारी सोमवारी त्यामध्ये आणखी फरक झाला आणि म्हणूनच येत्या काही दिवस म्हणजे हा आठवडा शेतकऱ्यांसाठी किंवा कांद्यासाठी काळजीचा आहे, दबावाचा आहे. लाल कांद्याचे बाजारभाव काय राहणार किंवा येणाऱ्या काळात कशी स्थिती राहील याची माहिती मी तुम्हाला देईनच. पुन्हा एकदा सांगतो, ज्यांना पंधरा नोव्हेंबर नंतरचे अगदी काय म्हणतात याच्यामध्ये बारकाईनं माहिती पाहिजे असेल, कांद्याचे बाजारभाव, कांदा विकायचा की ठेवायचा या संदर्भातला पक्का निर्णय पाहिजे असेल, त्यांनी जॉईनच्या बटनावर क्लिक करून तिथे व्हिडिओ बघू शकतात आणि एरवी इथेही मी तुम्हाला सांगतच असतो. जोडून राहा, तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. धन्यवाद.